आषाढ अमावस्येला आपण घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करत असतो. घरातले सगळे दिवे त्या दिवशी प्रज्वलित सुद्धा करतो. आषाढ अमावस्येला दिव्यांची पूजा करताना जे दिवे आपण लावतो त्यातल्या एका दिव्यांमध्ये एक विशिष्ट गोष्ट आपल्याला टाकायची आहे आणि त्या विशिष्ट गोष्टीचा आपल्याला फायदा सुद्धा होणार आहे. मग कोणती आहे ती गोष्ट, त्याचबरोबर आपल्याला कसा फायदा होणार आहे, चला तर या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आषाढ अमावस्येला दिवा लावत असताना आपण एकच काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे अशी की त्या दिव्यांमध्ये एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील सर्व लोक निरोगी राहतील. हा उपाय म्हणजे घरगुती उपाय असून त्याचे कोणतेही तोटे नसून फायदेच आहेत. घरात जसा दिवा लावल्याने प्रसन्नच वाटतं, सर्व वातावरण प्रसन्न होतं, उल्हासपूर्ण होतं, तसंच ही वस्तू ही अशी आहे जी नकारात्मक गोष्टी नष्ट करते. घरातला अंधार जसा दिवा नष्ट करतो तसंच घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्यासाठी ही एक गोष्ट आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा लावताना दिवा एकदम स्वच्छ असावा, तसंच तो फुटलेला नसावा. हा दिवा स्वच्छ घासून पुसून घेतलेला असावा, तेलाचा असावा किंवा तुपाचा असावा. तेल आणि तुपाचा मात्र एकत्र लावू नये. एका दिव्यावर दुसरा दिवाही अजिबात लावू नये. या दिव्यामध्ये एक कापराची वडी तुम्हाला टाकायची आहे. तसंच काही अन्य उपाय न करता फक्त दिवा लावला तेव्हा एक कापूर वडी टाका, त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच चांगला जाणवेल. तसंच या दिवशी दिव्यात थोडंसं केशर टाका आणि मग दिवा प्रज्वलित करा, दिव्याला नमस्कार करा, त्याचा सुद्धा नक्कीच फायदा होईल. दीप अमावस्येचं महत्त्व खूप असतं, त्याचे परिणाम सुद्धा खूप सकारात्मक मिळतात. तसंच या दिवशी पूर्वजांचं स्मरण केलं जातं आणि पूर्वजांसाठी सुद्धा दक्षिण दिशेला एक दिवा लावला जातो. दीप अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घराच्या आसपास नदी असेल तर नदीमध्ये स्नान अवश्य करा. याच दीप अमावस्येला किंवा आषाढ अमावस्येला तुम्ही पितृतर्पण सुद्धा करू शकता. पितरांना पुरणाचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. पितरांच्या स्मरणार्थ मी मगाशी म्हटलं तसं दक्षिण दिशेला दिवा सुद्धा लावू शकता. त्यामुळे सुद्धा पितरांना मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला मिळतो. तेव्हा या आषाढ अमावस्येला सर्व दिव्यांची पूजा नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.